नमस्कार मंडळी, शोभा स्वाद मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी चला आज आपण बघूया आवळ्यापासून असा पौष्टिक पदार्थ म्हणजे आवळ्याचा मुरांबा. चला तर बघूया काय साहित्य लागतंय ते. म्हणजे फक्त आवळ्याचा मुरांबा नाहीये, तर आवळा हा किती पौष्टिक आहे आणि शरीराला किती गुणकारी आहे हे तुम्हाला मी नंतरच सांगेल. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा.
मंडळी, आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आणि अर्धा किलो गूळ. तुम्हाला वाटलं तर कमी करू शकता गूळ, पण अर्धा किलो आवळ्यांना अर्धा किलो गूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आणि लवंग दालचिनी घेतलेली आपण. आता आपण अगोदर आवळे स्वच्छ धुवून घेणार आहोत. म्हणजे कसं एकदम असं थोडेफार डाग पडलेले असतात, जास्त डाग पडलेले आवळे घ्यायचे नाही. आता हे आवळे मी एकदम छान असे धुवून घेणार आहेत. असं मस्तपैकी धुवून घेतले. आता आपण जोपर्यंत आवळे पुसूपर्यंत पाणी गरम करायला ठेवू. आता आपण हे आवळे खूप छान पद्धतीने असे सुके करून घेणार आहोत. म्हणजे पाण्याचा अंश राहणार नाही या पद्धतीने आपण आवळे पुसणार आहोत. ते एकदम स्वच्छ पुसून घ्यायचे. म्हणजे कसं आपला मुरांबा महिनाभर, दोन महिने, तीन महिने आरामात टिकतो. आणि आपण स्वच्छ काचेच्या बरणीत ते भरून ठेवायचा. आवळा हा शरीराला खूप पौष्टिक आहे. तुम्हाला सांगू का, आवळ्यामुळे आपल्या शरीराला म्हणजे एकदम गुणकारी औषधी गुणधर्म आहे हा आवळ्याचा. आणि आता आपण हे आवळे ना असं छानपैकी जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटं असं छान वाफून घेणार आहोत. आता हे वाव आवळे आपण असे मस्त वाफून घेतले नाही बघा, असं थोडंसं म्हणजे वाफलं का एकदम छान अशा मोकळ्या चार पाकळ्या अशा मोकळ्या सुटतात. असं थोडंसं टोकून घ्यायचं बघा बरं की असं पटकन आवळ्यात आपल्याला समजलं की हे आवळे किती छान उकडलेले आहे. आता हे पाय या, या पद्धतीने असे झाले पाहिजे. तुम्हाला मी फोडून दाखवलेला एक आवळा अशा पद्धतीने डायरेक्ट पाकळ्या मोकळ्या होतात त्याच्या. आता आपण तो मुरांबा करण्यासाठी आपण असं गुळ थोडासा वितळून घेऊ आणि त्याच्यामध्ये आवळा टाकून घेऊ. आता छानपैकी त्याचं मिश्रण करून घेणार आहोत आपण त्या आवळ्याचा आणि गुळाचा. आता आवळ्याचा मुरांबा म्हणजे गोड, तुरट आणि आंबट या तीन चवीचा हा आवळ्याचा मुरांबा असतो. हा आपण जेवणाबरोबर, चपातीबरोबर किंवा लहान मुलांना असं खायला देऊ शकतो. कारण हा आवळा इतका सुंदर आहे, म्हणजे मुरांबा इतका छान लागतो ना, आपण कसं गोड लोणचं आणतो किंवा काही सेम तशीच चव लागते. आणि इतक्या जास्त दे आपण काळजी घेतली ना का हा मुरांबा अक्षरशः सहा सहा महिने, वर्ष वर्ष टिकतो घरामध्ये. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने आवळा केला ना, तुम्हाला खरोखर असं वाटेल का हा आपण ही रेसिपी बघितली आणि आपण आवळ्याचा मुरांबा केला, म्हणजे आहे ते योग्यच. आणि आता कसं हिवाळ्याच्या सीझनमध्ये आवळे भरपूर ठिकाणी मिळतात, मार्केटमध्ये आवळे भरपूर मिळतात. तर मंडळी पहा, आता अशा प्रकारे गुळ आणि म्हणजे आवळे आपल्याला जे गुळ वितळला होता त्या आवळ्यामध्ये आपल्याला मुरून घ्यायचंय. हा आवळ्यामध्ये गुळ मुरून घेतला ना का एकदम छान म्हणजे अशी चव एकदम छान होते. गुलाबजाम कसे असे रसरशीत होतात तसे हे आवळे रसरशीत होतात बघा, किती छान झालंय. आता हा पाक अशाच पद्धतीने आपण करून घेणार आहोत. आता मी ना थोडंसं म्हणजे सुगंधासाठी दालचिनी आणि लवंग टाकून घेतलेली बघा मी, कारण म्हणजे थोडंसं असं सुगंध आला ना का अजून चव अप्रतिम लागते त्याची.
तर ह्या पद्धतीने आपण करून घेणार आहोत मंडळी. तर आपण आवळा हा पौष्टिक असल्यामुळे शरीराला किती छान आहे आणि हा आवळा खाल्ल्यामुळे किती आपल्या शरीराला फायदा होतात याची जाणीव करून घ्या तुम्ही. पहा बरं किती छान पद्धतीने आपला आवळ्याचा मुरांबा झाला. आता सर्व आटून घेतलेला आहे. आता हा आवळ्याचा मुरांबा इतकं सुंदर होईल. आता गरम गरम आहे, मला फोडता नाही येणार, पण हा थंड झाला कसं स्वच्छ काचेच्या भरणीत एकदम पाण्याचा अंश न नसलेली भरणी पाहिजे, एकदम सुकी, आणि त्याच्यामध्ये हा मुरंबा भरून ठेवायचा. बघा किती दिवस टिकतो. पहा बरं किती छान झाला आपला आवळ्याचा मुरंबा.
पहा बरं मंडळी, हा आपला आवळ्याचा मुरांबा किती सुंदर झालेला आहे. हा आवळ्याचा मुरांबा फक्त पौष्टिक नसून हा आपल्या शरीरासाठी खूप गुणकारी आहे. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटू आपण पुढील रेसिपीत.